श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सनातन धर्मात घरी रोपे लावण्याचे विशेष महत्त्व आहे. घरी तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे घरी केळीचे रोप लावणे देखील शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती केळीच्या रोपात राहतात, म्हणून हे रोप घरी लावावे. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की भगवान बृहस्पती सुख, समृद्धी, आत्मसंयम, सात्विकता, अध्यात्म आणि वैवाहिक सुखाचे प्रतिनिधित्व करतात. अशा परिस्थितीत वास्तुनियमांचे पालन करून घरी केळीचे रोप लावावे, जेणेकरून घरातील लोकांना झाड लावून जास्तीत जास्त फायदा मिळू शकेल. मित्रांनो, केळीचे झाड पूजेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. विविध धार्मिक प्रसंगी आणि पूजा विधींमध्ये केळीच्या पानांचा वापर केला जातो. केळीच्या पानांवर प्रसाद देण्याची परंपरा देखील आहे. ते आणखीन पवित्र करते. केळीच्या पानावर प्रसाद अर्पण करणे हे देवांच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. याशिवाय विवाह आणि इतर शुभ कार्यांमध्ये सजावटीसाठी केळीच्या पानांचा वापर केला जातो. असे मानले जाते की यामुळे वातावरण शुद्ध आणि स- सकारात्मक ऊर्जेने भरते. केळीच्या पानांनी सजवल्याने वातावरणात एक विशेष प्रकारची पवित्रता आणि शुभता पसरते, ज्यामुळे हा सोहळा आणखी महत्त्वाचा बनतो. विविध व्रत आणि सणांमध्ये केळीच्या झाडांचा वापर केला जातो. विशेषतः गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने गुरुदेवांचा आशीर्वाद मिळतो आणि सर्व त्रास दूर होतात. या दिवशी केळीच्या झाडाखाली दिवा लावणे आणि पूजा करणे खूप शुभ मानले जाते. चला केळीच्या झाडाशी संबंधित एक पौराणिक कथा ऐकूया. आख्यायिकानुसार एकदा दुर्वासा ऋषींनी पत्नीने त्यांची झोप मोडल्याबद्दल रागावून त्याने तिला शाप दिला आणि म्हणाला की आतापासून तू केळीच्या झाडात रूपांतरित होशील. अशा परिस्थितीत ऋषी दुर्वासांच्या पत्नीने तिच्या पतीची माफी मागितली, परंतु दुर्वासजी सहमत झाले नाही. क्षमा न केल्याने ऋषींच्या पत्नीने तिच्या पतीला केळीच्या झाडाची पूजा एक विशेष आणि पवित्र वनस्पती म्हणून करावी अशी इच्छा केली. त्यानंतर ऋषी दुर्वासांनी त्यांच्या पत्नीची इच्छा मान्य केली आणि तिची इच्छा पूर्ण केली. तेव्हापासून हिंदू धर्मात ते एक पवित्र आणि पूजनीय वनस्पती मानले जाते. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की केळीचे झाड लावल्याने किंवा केळीच्या झाडाची पूजा केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. केळीचे झाड गुरुग्रहाशी संबंधित आहे, जो संपत्ती, विपुलता आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करतो. एका लोकप्रिय मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीने आपल्या घरात केळीचे झाड लावले तर केळीचे झाड पवित्र मानले जाते. जर तुम्ही केळीचे झाड लावले तर ते घरात धन आणि समृद्धी आणू शकते.
झाड वाढेल तसतसे कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारेल. असे म्हटले जाते की केळीच्या झाडाची पूजा केल्याने धन आणि समृद्धी आकर्षित होण्यास मदत होते. मित्रांनो, जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्ही केळीच्या झाडाचे उपाय करावेत, ज्यामुळे तुम्हाला पैसे कमवण्यास मदत होईल. पैशाच्या समस्येपासून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्ही केळीच्या झाडाची पूजा करावी आणि पूजा करताना केळीच्या झाडाला पाणी, हळद आणि पिवळी फुले अर्पण करावीत. केळीच्या झाडाची पूजा करताना दिवा लावावा आणि गुरुमंत्र ओम श्री गुरुवाय नमः जप करावा. तसेच भगवान विष्णूला केळी अर्पण करणे शुभ मानले जाते. याशिवाय चांगले काम करणे आणि संपत्ती आकर्षित करण्यासाठी लोकांना केळी दान करणे देखील शुभ मानले जाते. संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी केळीच्या देठांपासून बनवलेला हार घाला. असे केल्याने तुम्हाला आर्थिक फायदा होईल. तसेच सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि आर्थिक समृद्धी आकर्षित करण्यासाठी तुमच्या घरात केळीचा गुच्छ ठेवा. सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि संपत्ती आकर्षित करण्यासाठी केळीच्या पानांचा वापर अन्न म्हणून करा. तसेच चांगले आरोग्य वाढवण्यासाठी आणि आर्थिक स्थिरता आकर्षित करण्यासाठी केळी दान करा. तसेच जीवनात आर्थिक यश मिळवण्यासाठी व्यक्तीने आपल्या ऑफिसमध्ये केळीचे झाड लावावे. तसेच भगवान गणेशाला केळी अर्पण करणे शुभ मानले जाते, कारण ते अडथळे दूर करणारे आणि संपत्तीशी संबंधित देव मानले जातात. संपत्ती आकर्षित करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुमच्या डेस्कवर किंवा तुमच्या बेडरूममध्ये एक लहान केळीचे रोप ठेवा. समस्या दूर करण्यासाठी आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात केळीची पाने घालून आंघोळ करा. आर्थिक समृद्धी आकर्षित करण्यासाठी तुमच्या घराच्या आग्नेय कोपऱ्यात केळीचा गुच्छ ठेवा. याशिवाय सौभाग्य आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी केळीच्या पानांचा माळा बनवा आणि तो तुमच्या घरात ठेवा. गुरुवारी गुरुग्रहाचा दिवस मानल्या जाणाऱ्या केळीच्या रोपाची पूजा करा. तसेच संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी केळीचे रोप तांब्याच्या भांड्यात ठेवा. याशिवाय केळीच्या झाडाच्या मुळाचा उपाय ज्योतिषशास्त्रात सर्वात प्रभावी मानला जातो. जर तुम्ही तुमच्या जीवनात अडचणीत असाल आणि अनेक समस्यांना तोंड देत असाल तर आज आम्ही तुम्हाला केळीच्या झाडाच्या मुळाचे काही उपाय सांगणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकाल. चला जाणून घेऊया हे उपाय. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीची आर्थिक स्थिती चांगली नसेल आणि त्यामुळे त्याला जीवनात अनेक समस्या येत असतील तर त्याने केळीच्या मुळाची अकरा वेळा प्रदक्षिणा करावी आणि मुळाशीच गूळ, हरभरा डाळ आणि हळदीची गाठ अर्पण करावी.
असे केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद देखील मिळेल. याशिवाय घराच्या मुख्य दारावर केळीचे मूळ बांधणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता स्थायी होऊ लागते. यामुळे घरात आनंद राहतो. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला मंगळ दोष असेल आणि त्याचा त्याच्या जीवनावर खोलवर परिणाम होत असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी व्यक्तीने केळीच्या मुळाची पूजा करावी. हा एक खूप चांगला आणि प्रभावी उपाय मानला जातो. यामुळे व्यक्तीच्या लग्नात यश मिळते, उर्वरित अडथळा देखील दूर होतो आणि जीवन यशस्वी होऊ लागते. जर तुम्ही गुरुवारी पिवळे कपडे घालून केळीच्या मुळाची पूजा केली तर लवकरच लग्न शक्य होईल. याशिवाय केळीचे मूळ लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवल्याने व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होते. हा उपाय कधीही व्यक्तीची तिजोरी रिकामी होऊ देणार नाही. विशेष म्हणजे हा उपाय व्यक्तीला भिकाऱ्यापासून राजा बनवू शकतो. मित्रांनो, वास्तूच्या विरुद्ध घरात कुठेही केळीचे झाड लावल्याने घरात राहणाऱ्या लोकांना अनेक समस्या उद्भवू शकतात. जर केळीच्या झाडाची योग्य काळजी घेतली नाही तर त्याचा घरातील लोकांवरही नकारात्मक परिणाम होतो. अशा परिस्थितीत केळीच्या झाडाबाबत वास्तुशास्त्रात सांगितलेले नियम पाळले पाहिजेत. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की केळीचे झाड कसे लावायचे, कोणत्या दिशेने लावायचे आणि कोणत्या दिशेने लावू नये. वास्तुशास्त्रानुसार घरात केळीचे झाड लावण्यासाठी काही विशेष दिशानिर्देश आहेत, हे जाणून घेऊया. ते ईशान्य दिशा, पूर्व दिशा किंवा उत्तर दिशेने लावणे शुभ मानले जाते. मित्रांनो, घराच्या पूर्व आणि दक्षिणेमधील जागेला अग्निकोन म्हणतात. येथे केळीचे झाड कधीही लावू नये. याशिवाय घराच्या पश्चिम दिशेला केळीचे झाड लावू नये. असे म्हटले जाते की या दिशेने केळीचे झाड लावल्याने पूर्ण फळ मिळत नाही. घराच्या नैऋत्य दिशेला केळीचे झाड लावू नये. असे म्हटले जाते की ही दिशा पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे आणि स्थिरता आणि आर्थिक ताकद दर्शवते. या दिशेने केळीचे झाड लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येण्यापासून रोखले जाते, ज्यामुळे घरात आर्थिक समस्या निर्माण होतात. घरात आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी संकट येऊ शकते, त्यामुळे नैऋत्य दिशेला केळीचे झाड लावू नये. मित्रांनो, वास्तुशास्त्रात घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर केळीचे झाड लावण्यास मनाई आहे. असे म्हटले जाते की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर केळीचे झाड लावल्याने घरात येणारी सकारात्मक ऊर्जा थांबते आणि हळूहळू नकारात्मक ऊर्जा राहू लागते. याशिवाय जेव्हाही तुम्ही घरात केळीचे झाड लावता तेव्हा लक्षात ठेवा की त्याच्या आजूबाजूला कोणतेही काटेरी झाड किंवा रोपे नसावीत. तसेच केळीच्या झाडाजवळ कोणत्याही प्रकारचे काटेरी फुलांचे रोप लावू नये.
घरातील केळीच्या झाडाभोवतीचा परिसर स्वच्छ ठेवा. केळीच्या झाडाभोवती स्वच्छता ठेवल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद राहतो. जर केळीच्या झाडाचे कोणतेही पान सुकले असेल किंवा खराब झाले असेल तर जर केळीचे झाड असेल तर ते ताबडतोब काढून टाकावे. भांडी आणि कपडे धुण्याचे उरलेले पाणी केळीच्या झाडात ओतू नका. नेहमी झाडात स्वच्छ पाणी ओतावे. भगवान विष्णू केळीच्या झाडात राहतात. जर कोणी केळीच्या झाडात घाणेरडे पाणी ओतले तर देव क्रोधित होतात, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांना समस्यांना तोंड द्यावे लागे लागू शकते. वास्तुशास्त्रानुसार जर आपण सामान्य झाडाप्रमाणे छतावर केळीचे झाड लावले तर ते तुमच्या आयुष्यात आनंदाऐवजी समस्या आणू शकते. घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. कुटुंबातील सदस्यांना आरोग्याच्या समस्या येऊ शकतात, ज्या दीर्घकाळ टिकू शकतात. तुमची ग्रहस्थिती वाईट असेल, ज्यामुळे तुम्हाला अचानक त्रास होऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे झाडाची पूजा करा. गुरुवारी सकाळी स्नान करा. त्यानंतर केळीच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि केळीच्या झाडाला नऊ वेळा प्रदक्षिणा घाला. झाडासमोर बसून गूळ आणि हरभरा यांचा प्रसाद द्या. पूजेदरम्यान केळीच्या झाडासमोर बसून गुरु किंवा श्रीहरी विष्णू यांचे मंत्र म्हणा. त्यानंतर झाडाला अर्पण केलेला प्रसाद लोकांना वाटा. मित्रांनो, केळीच्या झाडाची पूजा केल्याने कुटुंबातील सदस्य आर्थिकदृष्ट्या मजबूत होतात, कर्जमुक्ती मिळते आणि घरातील मुलींचे लग्न लवकर होते. घरातील मुलांना उच्च शिक्षणात यश मिळते. यासोबतच विवाहित महिलांचे वैवाहिक जीवन सुखी राहते. केळीच्या झाडाचे आध्यात्मिक व धार्मिक महत्त्व. केळीचे झाड अत्यंत सात्विक आणि शुभ वनस्पती मानली जाते. भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, गुरु बृहस्पती यांच्याशी केळीचे झाड थेट संबंधित आहे. गुरुवारी बृहस्पतिवार केळीच्या झाडाची पूजा केल्याने गुरुग्रह बलवान होतो आणि जीवनातील अडथळे दूर होतात. केळीचे पान, देठ, फळ, मूळ सर्व काही पवित्र मानले जाते आणि अनेक पूजांमध्ये याचा उपयोग होतो. केळीच्या झाडाशी संबंधित आणखीन काही ज्योतिष उपाय. व्यवसायात यश मिळवण्यासाठी दुकान किंवा ऑफिसमध्ये एक लहान केळीचे रोप अर्थात शोभेचे लावा आणि दर गुरुवारी त्याला हळद पाणी द्या. ओम ब्रूम बृहस्पतये नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी गुरुवारी पिवळ्या कपड्यात गूळ आणि चण्याची डाळ बांधून केळीच्या झाडाजवळ ठेवा. अकरा प्रदक्षिणा घालून प्रार्थना करा. लग्नाच्या अडचणी दूर करण्यासाठी जर मंगळ दोष किंवा कुंडलीतील विवाहाचा विलंब असेल तर गुरुवारी केळीच्या झाडाच्या मुळाची पूजा करा. नंतर ते मूळ लाल कपड्यात बांधून तुमच्या कपाटात ठेवा.
वास्तुशास्त्रानुसार आणखीन काही विशेष सूचना. केळीचे झाड नेहमी पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेला लावा. दक्षिण, पश्चिम, नैऋत्य, पश्चिम किंवा आग्नेय दिशेला कधीही लावू नका. मुख्य दरवाजासमोर किंवा छतावर लावल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. केळीच्या झाडाभोवती नेहमी स्वच्छता ठेवावी. त्याजवळ काटेरी रोपे किंवा कचरा टाकू नये. केळीचे झाड आणि आर्थिक समृद्धीचे काही दैनंदिन उपाय. घरात नेहमी केळीचे ताजे फळ ठेवा. यामुळे घरात लक्ष्मी वास करते. प्रसाद नेहमी केळीच्या पानावर अर्पण करा. यामुळे देवांचे विशेष आशीर्वाद मिळतात. दर गुरुवारी केळीचे फळ दान करा. यामुळे गुरु बलवान होतो आणि संपत्ती वाढते. पूजेसाठी विशेष मंत्र. ओम ब्रूम बृहस्पतये नमः. ओम श्री गुरुवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. हे मंत्र पूजेदरम्यान उच्चारल्यास पुण्यप्राप्ती आणि आशीर्वाद प्राप्त होतात. काही लोकमान्य श्रद्धा. मान्यता आहे की घरात केळीचे झाड जितके मोठे होते तितकी घरातील आर्थिक प्रगती होते. गुरुवारी केळीच्या झाडाला हळद मिसळलेले पाणी आणि पिवळी फुले अर्पण केल्यास विशेष लाभ होतो. घरातील कोणालाही विवाहात अडचण असल्यास दर गुरुवारी केळीच्या झाडाला हळद लावावी. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.